नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. लवकरच गणपती बाप्पा त्याचबरोबर गौराईंचं देखील आगमन होणार आहे, तर त्यासाठीच आज आपण फराळाची चकली बनवणार आहोत. ती सुद्धा अजिबात बिना भाजणीची, अजिबातच यामध्ये तांदूळ, पोहे, रवा, गव्हाचे पीठ किंवा मैदा काहीही न वापरता अगदी झटपट त्याचबरोबर कुरकुरीत होणारी ही चकलीची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. चकली कुरकुरीत होण्यासाठी मी यामध्ये खूप साऱ्या तुम्हाला टिप्स सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. सणावारांना आपल्याकडे वेळ नसतो, त्यावेळेस ही झटपट होणारी चकली एकदा नक्कीच बनवून बघा. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम पहा, इथे मी 1 वाटी डाळवे घेतलेला आहे, याला डाळे देखील म्हणतात. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ते वाटून घ्यायचं आहे. अगदी बारीकसर असं पिठाप्रमाणे याचं वाटण बनवून घ्यायचं आहे, म्हणजेच याचं पीठ बनवून घ्यायचं आहे. तर बघा, साधारणतः अशा स्वरूपाचं याचं आपण पीठ बनवून घेतलेलं आहे. लगेच आपल्याला हे जे पीठ आहे ना ते चाळून घ्यायचं आहे. तर पहा, एका परातीमध्ये आपण हे पीठ चाळून घेऊयात. संपूर्ण डाळव्याचं पीठ चाळून घेतलं की यामध्ये ना आपल्याला आणखीन एक वस्तू टाकायची, ती म्हणजे ज्वारीचं पीठ. तर त्यासाठी बघा, इथे मी ना सुरुवातीला 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. जे आपण रेग्युलर भाकरीसाठी पीठ वापरतो ना तेच घेतलेलं आहे. हे देखील आपल्याला चाळूनच घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला 2 वाट्या ज्वारीचं पीठ लागणार आहे. सुरुवातीला आपण 1 वाटी पीठ चाळून घेऊया आणि नंतर राहिलेलं अजून 1 वाटी पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर संपूर्ण पीठ आपण इथे चाळून घेऊया. तर पहा, इथे आपले जे पीठ आहे ना ते सगळं चाळून झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये काही बेसिक मसाले घालायचे, जसे की 1 चमचा धणे पावडर, अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि 1.5 चमचा इथे मी लाल तिखट घालते. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि 2 ते 2.5 मोठे चमचे यामध्ये पांढरे तीळ आपल्याला घालायचे आहेत. तर बघा, सर्व साहित्य झालं की यामध्ये हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. या पिठामध्ये हे सर्व मसाले व्यवस्थित असे एकजीव करून घ्यायचे आहेत. तर बघा, सर्व एकजीव करून झालं की यामध्ये आपल्याला कडकडीत असं तेलाचं मोहन घालायचं आहे. तर पहा, इथे मी कडकडीत असं 1 चमचा तेल गरम करून घेतलेलं आहे, ते यामध्ये घालूया. मोहन घालायचं आणि आता हे मोहन गरम आहे त्यामुळे चमच्याच्या मदतीने हे पीठ आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. कडकडीत असं तेलाचं मोहन घातल्यामुळे आपली चकली जी आहे ते 100% कुरकुरीत होणारच आहे. ही आहे पहिली टिप. तर बघा, व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता बऱ्यापैकी हे कोमट झालं की आता आपल्याला हाताने हे मोहन या पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पहा, हाताने असं व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. सर्व पीठ आपल्याला यामध्ये चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून हे जे मोहन आहे ते सर्व पिठाला छान एकसारखं असं लागलं जाईल आणि मग आपली कुरकुरी 100%च खुसखुशीत होणार. संपूर्ण पीठ बघा, व्हिडिओमध्ये दाखवते ना त्या पद्धतीने आपल्याला अगदी चोळून चोळून असं घ्यायचं आहे.
नंतर बघा हातामध्ये जरासं पीठ घेऊन बघायचं आणि त्याचा असा मुटका तयार होतोय, असा एक गोळा तयार होतोय, म्हणजे समजायचं की आपलं जे मोहन होतं ते सर्व पिठाला अगदी व्यवस्थित असं लागलेलं आहे. यानंतर बघा आता आपल्याला हे पीठ ना मळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी पहा इथे मी अगोदरच पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. अगदी उकळलेलं कडकडीत असं पाणी आपल्याला हे पीठ मळण्याकरता लागणार आहे. तर पहा इकडे पाण्याला छान उकळी यायला लागली की आपल्याला गॅस बंद करायचा आणि ह्या गरम कडकडीत पाण्याने हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला काय करायचं पहा, तर एका हाताने आपल्याला यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालायचं आहे आणि दुसऱ्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व कणिक आपल्याला अगोदर यामध्ये गरम पाण्यामध्ये फक्त अशी भिजवून घ्यायची आहे. तर मंडळी तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहताय किंवा मग कोणत्या गावातून पाहताय ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. सोबतच तुम्ही जर आपल्या घरगुती भोजन या चॅनेलवर नवीन असाल तर आपल्या अस्सल मराठमोळ्या घरगुती भोजन या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनेलवरती इतर युनिक आणि भन्नाट रेसिपीज आहेत त्या देखील एकदा नक्कीच चेकआउट करा. तर पहा थोडं थोडं करत आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि हे व्यवस्थित असं पीठ यामध्ये भिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला फक्त या गरम पाण्यामध्ये हे पीठ भिजवून घ्यायचं आहे, छान एकजीव असं करून घ्यायचं आहे. तर बघू शकता जास्त हे पीठ आपल्याला भिजवायचं नाही, फक्त जरासं आपलं पीठ असं गोळा होईल तितकंच भिजवायचं. त्यानंतर आपल्याला या पिठावरती ना झाकण ठेवून एक 5 मिनिटं असंच ठेवून द्यायचं आहे. 5 मिनिटानंतर यावरचं झाकण काढायचं आणि हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर बघा गरम पाण्यामध्ये आपण पीठ भिजवल्यामुळे पीठ आपली आहे ना ती व्यवस्थित अशी भिजलेली आहे. यानंतर हलकंसं आपल्याला यामध्ये जे आपलं थोडंसं गरम पाणी शिल्लक आहे ना ते गरम पाणी वापरून हे पीठ आपल्याला अगदी व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे आणि हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळ नाही, मीडियम अशा स्वरूपाचं मळायचं आहे. साधारणतः बघा 7 ते 8 मिनिटे हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. जितकं जास्त तुम्ही हे पीठ मळाल ना तितकं जास्त आपलं हे पीठ तयार होतं. आपली चकली अजिबातच बनवताना तुटत नाहीत. तर बघा आपलं हे पीठ आहे ते तयार झालेलं आहे. साधारणतः बघा अशा स्वरूपाचं आहे, जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळही नाही. आता आपल्याला सोऱ्यामध्ये भरण्याकरता याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. बघा साधारणतः या आकाराचे इथे मी गोळे बनवून घेतलेले आहेत. तर आता एकदमच आपल्याला हे पीठ वापरायचं नाही, जसं जसं लागेल तसं तसं सोऱ्यामध्ये भरण्याकरता हे पीठ आपल्याला काढायचं आहे. यावरती झाकून ठेवायचं आणि जसं जसं आपल्याला चकल्या बनवण्याकरता पीठ लागेल तसं घ्यायचं आहे. तर बघा इथं मी सोऱ्या घेतलेला आहे, म्हणजे साचा घेतलेला आहे. आता याला देखील आतमधून तेल लावून घ्यायचं आहे. याचा वरचा जो हा पार्ट आहे त्याला सुद्धा तेल लावून घ्यायचं आहे. आता चकलीचं जे पीठ आहे त्याचा एक गोळा बनवून घेतलेला आहे ना तो यामध्ये घालायचा आहे आणि आता हा सोऱ्या बंद करून घ्यायचा आहे. याच्यावरचं याला झाकण लावून घ्यायचं आहे.
तेल लावल्यामुळे काय होतं, पीठ आहे ते आतमध्ये चिटकत नाही, त्याचबरोबर पटापट अशा चकल्या देखील तयार होतात. आता या ज्या चकल्या आहेत ना त्या बघा मी एका कागदावरती काढून घेते. तर तुम्ही या चकल्या बटर पेपरवरती देखील बनवू शकता, म्हणजेच आपल्याला तेलामध्ये सोडताना अगदी सोपं पडेल. हवं तर तुम्ही तुमच्याकडे प्लेट्स असतील तर प्लेटवरती सुद्धा या चकल्या बनवून घेऊ शकता. बघू शकता इथे मस्त अशी आपली चकली बनवून तयार झालेली आहे. चकली बनवताना अजिबातच मधून वगैरे कुठेही चकली आपली मोडलेली नाही किंवा मग तुटलेली नाही. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता चकलीला काटेसुद्धा अगदी मस्त असे आलेले आहेत. तुमचं जर पीठ व्यवस्थित असं भिजलेलं असेल तर तुमच्या चकल्या देखील अगदी मस्त तयार होतात. तर बघा याच पद्धतीने आपण सर्व चकल्या बनवून घेऊयात. तुम्ही हव्या त्या आकाराचे चकली लहान मोठे जितकं तुम्हाला हवं असेल त्यानुसार बनवून घेऊ शकता. आता आपल्याला या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी बघा इथे अगोदरच तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल मध्यम असं गरम झालं की यामध्ये जी कागदावरची चकली आहे ती हातावरती काढायची आणि अलगद हाताने तेलामध्ये सोडायची आहे. तर इथे गॅस आहे ना आपला मध्यम फ्लेमचा आहे. तर इथे आपल्याला गॅसची फ्लेम किंवा अगदी जास्त ठेवायची नाही. जर तुम्ही जास्त फ्लेम ठेवली तर चकल्या मग आतून कच्च्याच राहतात किंवा मग नरम पडतात, कुरकुरीत अशा होत नाहीत. किंवा अगदीच कमी ठेवली तर तेलाचं जे टेम्परेचर अगदी कमी होतं आणि मग त्यामध्ये चकली विरघळू शकते. तर त्यासाठी बघा मध्यम फ्लेम ठेवायची आणि तेलाचं टेम्परेचर देखील मध्यम असावं. तर चकली सोडल्यानंतर इथे अजिबात आपल्याला सुरुवातीला झाऱ्या वगैरे लावायचा नाही. जेव्हा यावरचे बुडबुडे आहेत ना त्या बुडबुडे कमी होतील तेव्हा त्याला झाऱ्या लावायचा आणि चकली जराशी हार्ड वाटते ना तेव्हा पलटवून घ्यायची आहे. तर बघा यावरचे बुडबुडे आहेत ना ते येथे कमी झालेले दिसतात. आता आपण ही जी चकली आहे ना ती पलटवून घेऊया. त्याचबरोबर चकली बघू शकता इथे जराशी हार्ड म्हणजे कुरकुरीत अशी झालेली दिसते, तेव्हाच आपल्याला या चकल्या पलटवून घ्यायच्या आहेत. आणि या दुसऱ्या बाजूने देखील आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. मध्यम फ्लेमवरतीच आता आपण ह्या चकल्या छान अशा बदामी कलरच्या होईपर्यंत तळून घेऊयात. आता इकडे तेलामध्ये या चकल्या तळतात तोपर्यंत आपण चकलीची दुसरी बॅचसुद्धा तुम्ही बनवून घेऊ शकता. म्हणजे जसं जसं इकडे एका साईडला आपण चकली तळून घ्यायच्या आणि दुसऱ्या साईडला चकल्या आपल्याला पाडून घ्यायच्यात, म्हणजेच वेळ देखील वाचतो आणि अगदी झटपट अशा चकल्या तयार होतात. तर इथे पहा आपली चकली आहे ना ती तळून झालेली आहे, अगदी मस्त कुरकुरीत अशी झालेली आहे. रंग देखील छान असा बदामी आलेला आहे. आता आपण ही चकल्या तेलामधून काढून घेऊयात. बघू शकता अगदी मस्त अशी चकली तयार झालेली आहे. सर्व चकल्या आता आपण तेलामधून काढून घेऊयात. आणि अशाच पद्धतीने आपल्या इतर राहिलेल्या चकल्या आहेत ना, म्हणजे दुसरी बॅच आहे ती देखील आपल्याला तळून घ्यायची आहे. सेम पद्धतीने आपल्याला मध्यम आचेवरतीच या चकल्या तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे चकल्या छान अगदी कुरकुरीत होतात. तर पहा इकडे माझ्या सर्व चकल्या बनवून झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता चकली अगदी कुरकुरीत झालेली आहे, याला रंगसुद्धा अगदी मस्त आलेला आहे. त्याचबरोबर चकली अगदी काटेरी आणि कुरकुरीत झालेली आहे. बघू शकता अगदी मस्त दिसतात, झटपट तयार होतात, बिना भाजणीच्या अगदी कुरकुरीत अशा आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही सुद्धा ही इन्स्टंट अशी झटपट होणारी चकली एकदा नक्कीच बनवून बघा आणि कशी झाली ते सुद्धा मला सांगायला अजिबात विसरू नका. तर बघा आता मी तुम्हाला ही चकली तोडून दाखवते.
तर बघा, चकली आतून अगदी नळीसारखी पोकळ झालेली आहे आणि बाहेरून अगदी कुरकुरीत झाली. आता ही चकली मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. बघू शकता, अगदी कुरकुरीत अशी आपली ही चकली झालेली आहे. त्याचबरोबर अजिबातच तेलकट वगैरे झालेली नाही. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि तुम्हीसुद्धा ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या घरगुती भोजन या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि यावर्षी गौरी गणपतीला ही इन्स्टंट अशी झटपट होणारी ज्वारीच्या चकलीची रेसिपी नक्कीच बनवून बघा. कशी झाली ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या एका नवीन भन्नाट युनिक अशा रेसिपीमध्ये. जाता जाता आपल्या घरगुती भोजन या मराठमोळ्या अस्सल चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. चलो बाय बाय.